सर्वप्रथम या महाराष्ट्राला वेड लावून सोडणारे आणि प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये मानाचं स्थान निर्माण करणारे, प्रत्येकाच्या मनामध्ये हिंदुत्वाचे ज्वलंत विचार रूढ करणारे, आपले सर्वांचे अखंड विश्वाचे हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख सरसेनापती सन्माननीय स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे साहेबांचा आज स्मृतिदिन आहे आणि हा योगायोग म्हणून
नाही, हे वास्तव आहे. सोयाबीन जास्त पिकतं आणि तुम्हाला माहीत असेल, आमचे सहकारी महादेवजी दादा अंधारे आपल्या महाराष्ट्रातले तेलाचे मोठे व्यापारी. 5-6 महिन्यापूर्वी आमची त्यांची बैठक झाली होती. दादा म्हणलं 3 MIDC मी मंजूर करून घेतलेलं आहे, ॲक्विजिशनचं काम झालेलं आहे. तुमच्या माध्यमातून मला ह्या ठिकाणी सोया तेलाच्या मिल टाकायच्या आहेत. दादा म्हणले ठीक आहे. म्हणलं मला ह्याच्यातलं ज्ञान नाही, तुम्ही बरोबर या, पैशाची चिंता नाही, आखी बँक मी तुमच्या मागे उभा करतो. मला वर्षा दीड वर्षात 3 फॅक्टरी माझ्या शेतकऱ्यासाठी ह्या ठिकाणी करायला, सोयाबीन तेल करायला. ते म्हणले साहेब, आपल्या मिल सुरू झाल्यावर जर 3-3.5 हजार रुपये भाव जर सोयाबीनचा आडतीवाला देत असेल, त्यावेळेस आपण 5,000 रुपये, 5,100 रुपये भाव त्याच वेळेस आपण शेतकऱ्याला देऊ शकतो. म्हणून जसं हे संपेल इलेक्शनचे नगारे वगैरे आचारसंहिता आणि लँड ॲक्विजिशन पूर्ण झाल्यानंतर ह्या 3 सोयाबीनचं आपल्याला उद्घाटन करायचं आहे. दुसरी गोष्ट, ज्या भूमचं आदर्शवत दूध प्रकल्प होता, 15 जानेवारी 2025ला भूममध्येच आपण तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं नवीन दूध प्रकल्पाची निर्मिती करायची आणि त्याचं भूमिपूजन करायचं, हे मी आज डिक्लेअर करतो. तुम्ही भस्मसात करत गेला, तुम्ही मोडत गेला, आम्ही उभा करत जाणार. एक एक गोष्ट आम्ही उभा करणार. सोनाली साखर कारखाना 6,000 टनांना चालतोय, मॉडिफिकेशन केलं. आज 1,500-2,000 मुलं त्या ठिकाणी नोकरीला लागली, त्यांच्या चुली पेटल्या. हा वाशी 2013ला आपण चालवायला घेतला, बंद पडलेला होता, बंद पडायला चालला पाहिजे प्रत्येकाला, कुठल्याही समाजाचा असेल, पण आत्महत्या करणे हा त्याच्यावरचा उपाय नाही, हे लक्षात ठेवा. आत्महत्या करणे उपाय नाही. महाराजांनी हे नाही शिकवलं आपल्याला आत्महत्या करून मिळवा. महाराजांनी आपल्याला लढायचं शिकवलेलं आहे, रडायचं शिकवलेलं नाही.
आपल्या गावगावची व्यवस्था कशी आहे महाराजांच्या काळापासून 18 पगड जात आणि 12 बलुतेदार यांनी गावकी चालवायच्या. त्या ठिकाणी कुठलाही जातीभेद नाही. पण ह्या समोरच्या नतद्रष्टांनी लोकसभेला काय सांगितलं? घटना बदलणार म्हणजे दलितांचं आरक्षण संपणार, त्यांच्या नोकऱ्या होणार, शिक्षणातलं आरक्षण नाही मिळणार, ऍडमिशन नाही मिळणार. खोटं नेरेटिव्ह. पुन्हा सांगितलं नरेंद्रभाई मोदी हे कडवट हिंदुत्ववादी आहे, मुस्लिमाला हकलून देतील. आपण बळी पडलो. आता आले नरेंद्र मोदी, बसले ना दिल्लीत. मग ह्या 5-6 महिन्यामध्ये किती मुस्लिमांना भारतात हकलून दिलं? यांनी खोटं बोलायचं पण रिटर्न बोलायचं, स्वतःची पोळी भाजायची, विषय संपवायचा. लाडक्या बहिणीच्या योजनेच्या बाबतीत 1,500 रुपये दिले. ह्या प्रस्थापितांनी तिची चेष्टा केली. काय सांगितलं? काय आमच्या महाराष्ट्रातल्या माता भगिनीची चेष्टा लावलेली आहे 1,500 रुपये. अरे बाबा, 1,500 रुपयाचा तुझा हॉटेलमधला चहाचा कप तुम्ही पिणार आहे, कारण सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेली तुम्ही बाळा आहे. 1,500 रुपये आमच्या घराला काय मदत करते हे तुम्हाला कळणारच नाही आयुष्यात. आणि एका बाजूला हे, दुसऱ्या बाजूला काँग्रेसचा मोठा नेता महाराष्ट्रातला हायकोर्टात गेला, ही लाडकी बहीण योजना बंद करा. कोर्टानं ते फेटाळलं. मग माझ्या मुख्यमंत्र्यानं सांगितलं ही 1500 रुपये नाही, 2100 रुपये करणार, 2100 3,000 करणार, 3,000चे 5,000 करणार. हा मुख्यमंत्री देणार आहे, घेणारा नाही. उत्तर दिलं आम्ही त्याच भाषेत. आणि ह्यांचं लाडकं युवराज दिल्लीतलं, पुन्हा म्हणाल तुम्ही बोलायचं नाही ठरलं, दिल्लीतलं लाडकं युवराज आलं. मग त्यानं परत ते संविधान, आज काहीच नाही, नुसती कोरी कागदाशी दाखवलं, हे संविधान आहे. म्हणलं ठीक है, जैसा हमारा मौर्य का शासन आएगा तो हम माताओं को 3,000 रुपये दे देंगे. लगा तुला आता खरी वाटली योजना, पटली योजना? म्हणजे आम्ही करत होतो ते बरोबर करत होतो, त्याला विरोध केला, कोर्टात गेले, कोर्टानं चपराक गेली म्हणून गप्प बसले. अदरवाईज सगळ्या माझ्या माता बहिणींनी आम्हाला चपला नाही आणलं असतं, कोर्टानं स्थगिती दिली, तुम्ही ते तुम्हाला माता नाही दिली. राजकीय पोळी भाजायची, माझ्या तरुण मित्रांना, माता भगिनींना, शेतकऱ्यांना सैरभैर करायचं, हीच पद्धत. हे करत करत 50 वर्ष तुमच्या आमच्यावरती राज्य केलं. आणि म्हणून इथून पुढं आपलं मत हे फक्त विकासाला, विकासाला आणि विकासालाच, नाही भावनेला, ना सगळ्या सोयऱ्याला, ना नातेवाईकाला.
जो आपल्या लेकरबाळाचा विकास करेल, पुढच्या पिढ्यांचा विकास करेल, हा भाग सुधरून दाखवेल, त्यालाच हे मत दिलं पाहिजे. आणि म्हणून आज या प्रचंड सभेत मी जाहीर वचन देतोय, मी जे आता तुम्हाला वाचून दाखवलं ही 5 मुद्दे, ह्याचा विकास 2024 26 डिसेंबर 26 नोव्हेंबर 2024 पासून पुढचा 26 नोव्हेंबर 2029 पर्यंत केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अन्यथा ह्या मतदारसंघाची पायरी चढणार नाही. आणि म्हणून येत्या 20 तारखेला आपल्याला 1 नंबरचं बटन आहे धनुष्यबाणाचं, त्याच्या पुढचं बटन दाबा, प्रचंड मताने विजयी करा. आणि 8 तारखेच्या जरांगे पाटील साहेब यांनी परत आंदोलन छेडलं, त्यामध्ये 40 तरुणांनी परत आत्महत्या केल्या. छत्रपती संभाजी महाराज यांच्या हस्ते प्रत्येक कुटुंबाला 5-5 लाख रुपये त्या ठिकाणी दिलं. ती 40 कुटुंबाची संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी मी घेतली. त्यानंतर धनगराच्या सांगली सातारा ह्या ठिकाणच्या मुलांनी आरक्षणासाठी परत आत्महत्या केल्या, त्या कुटुंबाला 5-5 लाखाचे चेक दिले, ते कुटुंब मी दत्तक घेतलं. त्यानंतर आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये 3 कुटुंब दलितांचे काम करत असताना ऍक्सिडेंट एक झाला, आई वडील दोन्ही गेले, ती लहान लहान मुलं ती मी दत्तक घेतली, त्यांचं पालकत्व स्वीकारलं. मुस्लिमांच्या मुलाचं महागच आता ह्या 8-10 दिवसापूर्वी साखर कारखान्यावरती सोनारीला बाप शॉक लागून गेला, आईला सहन झालं नाही, आईला आत्महत्या केली. 3 छोटी छोटी लेकरं आजोबा घेऊन आले, साहेब ह्यांचं काय करायचं, उघड्यावर पडले. म्हणलं परमेश्वर कृपा आहे, मी जिवंत आहे, त्याचं पालकत्व मी घेतोय, चिंता करू नको. ह्या लेकरांच्या वर्षी अक्षता पडेपर्यंत आणि त्या पोराच्या हाताला कण पिळेपर्यंत आणि माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत ह्या पोरांची जबाबदारी, ह्या 400 लेकरांची जबाबदारी ह्या तानाजी सावंतने घेतलेली आहे. आणि म्हणून मला फक्त कार्यरत राहणं आवडतं, गाजावाजा करत नाही मी किंवा कुठल्याही गोष्टीचं क्रेडिट करण्यासाठी ती सोशल मीडिया वापर, ती फेसबुक वापर, 1 रुपयाचं केलं की 1 लाखाचं केलं म्हणून दाखव, ह्या पद्धतीचं मी काम करतो. कारण समाजाविषयी तळमळ आहे, सगळ्या समाजाविषयी तळमळ आहे. आणि आपल्या ह्या प्रचंड जाहीर सभेत आज मी तरुण बांधवांना आग्रहाचं विनंती करतोय, नम्र आव्हान करतोय, लोकशाहीच्या माध्यमातून प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट मागण्याचा अधिकार आपल्याला.